नमस्कार मंडळी मंडळी राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सोयाबीन केंद्र हे चालू करण्यात आलेले, खरेदी केंद्र हे चालू करण्यात आलेले आहेत, नाफेड हे चालू करण्यात आलेले आहे. यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, कापूस असेल, हरभरा असेल इत्यादी पिकाची खरेदी केंद्र हे चालू करण्यात आलेले आहे. परंतु या खरेदी केंद्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लूट चालू आहे शेतकऱ्यांची सध्या. आणि ही लूट कशा पद्धतीने चालू आहे याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मीही सुद्धा स्वतःचा अनुभव सांगतोय. मी सुद्धा स्वतः सोयाबीन विकायला गेलो होतो, त्या ठिकाणी काय काय घडलेले आणि कशा पद्धतीने ही लूट चालू आहे याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून सोयाबीन केंद्र हे चालू करण्यात आलेले आहे, सोयाबीनचे भाव असतील, कापसाचे भाव असतील हे काही प्रमाणात कमी असल्या कारणाने किंवा मोठ्या प्रमाणात कमी असल्या कारणाने शेतकऱ्यांची कुठेतरी लूट थांबावी यासाठी हे धोरण राबवण्यात आलं होतं. आणि त्या माध्यमातून आपण सु-, सुरुवातीला खरेदी केंद्रावर जाऊन आपले सातबारा असेल, बँकेचं पासबुक असेल, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट देऊन आपण खरेदी केंद्रावर नोंद सुद्धा केलेली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपण सोयाबीन भरतो, वाहनात टाकतो. त्यानंतर वाहनात टाकल्यानंतर त्या ठिकाणी आपण त्या केंद्रावर घेऊन जातो. केंद्रावर घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी लूट सुरू होते. लूट कशी होते? सुरुवातीला आपण, अ, जे माल घेऊन जातो त्याचं वाहनाचं भाडं असेल ते आपण देतो. त्यानंतर एका दिवसात नंबर लागत नाही, दोन दिवस लागतात, तीन दिवस लागतात. तीन दिवस लागल्यानंतर त्या वाहनाची खुट्टी असेल, त्याचं काय असेल त्याचं ते परत चार्जेस वाढतात, असं काही सर्व घडते. परंतु या ठिकाणी आपण जर माल विकायला येतो, माल विकायला गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पहिले टोकन घ्यावं लागतं. टोकन घेतल्यानंतर त्याचे काही पाच पन्नास द्यावं लागतात नंबर लावण्यासाठी. नंबर लावल्यानंतर त्या ठिकाणी आपण मधात जातो. मधात माल घ्यायला गेल्यानंतर एक दोन कट्टे त्या ठिकाणी टाकल्या जातात. आता असंही सांगण्यात येते की त्या ठिकाणचे हमाल असतील, हमालाला काहीतरी पैसे दिल्यानंतर ते माल कुठेतरी आपलं जे माती असेल किंवा एखादा खडा गोटा असेल, कारण तर शेतकऱ्याचा माल शेतीतच पिकतो, त्या ठिकाणी माती येणार, काडी येणार, असे प्रकार घडत असतात. परंतु आपल्याला भीती असते, आपला जर माल विकला गेला नाही तर आपण ते वाहनाचा खर्च असेल, घरून हमाली असेल, परत तो माल वापस न्यायचा, परत काय भाव विकते ते माहीत नाही, असं बरंच काही वाटतं. त्यानंतर आपण ते काय करतो, हजार पाचशे त्या ठिकाणी त्या हमालाला देतो. हमालाला दिल्यानंतर आपण त्या ठिकाणी तो माल टाकण्याकरता सुरुवात करते. माल टाकण्याकरता सुरुवात झाल्यानंतर त्या ठिकाणी मालक येतो समोर. मालक आल्यानंतर तो सांगतो की या ठिकाणी याच्यात खडे आहेत, माती आहे, काडी आहे, अशा पद्धतीने सांगतो. आता मला सांगा, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला ज्या पद्धतीने भाव ठरवून दिलेले आहेत ते हमी भाव कुठेतरी आहेत, परंतु त्यामध्ये हमाली सुद्धा कदाचित राज्य सरकारच्या माध्यमातून दिली गेलेली असावी. या कारणाने म्हणजे जे नाफेडची खरेदी आहे ती कुठेतरी शेतकऱ्यांकडून लूट होऊ नये यासाठी चालू करण्यात आली होती. परंतु त्याची जी हमाली आहे ती आता ऐंशी रुपये प्र प्रति क्विंटल, म्हणजे त्याच्या चाळणी असेल त्या चाळणीवर टाकायचं, चाळणीवर टाकल्यानंतर तो माल त्या पोत्यात भरायचा आहे. अशी जी हमाली आहे ती किती असायला पाहिजे? वीस रुपये, पंधरा रुपये किंवा तीस रुपये एका क्विंटलामागं. हमालाच्याकडून किंवा त्या खरेदी केंद्राकडून शेतकऱ्यांच्याकडून किती पैसे घेतले जातात? ऐंशी रुपये, कुठे कुठे नव्वद रुपये अशा पद्धतीचं हे चालू झालेलं आहे. ऐंशी रुपये जर प प्रति क्विंटल जर मालाची घेत असतील तर मग ते काही माल आपण हिंगोलीत नेऊन टाकल्यानंतर किंवा एखाद्या जिल्ह्यात नेऊन टाकल्यानंतर त्या खरेदी केंद्रावर टाकल्यानंतर आपली जिम्मेदारी आहे का त्या दुकानावर ते जे खरेदी केंद्राचा जो माल आहे तो मिलवर पोहोचायचा किंवा सरकारचं ज्या ठिकाणी गोदाम आहे तिथपर्यंत पोहोचायचा आपली जिम्मेदारी तर नाही. आपली जिम्मेदारी कुठे? जिल्ह्याच्या लेवल किंवा त्या खरेदी केंद्रापर्यंत. त्याचं पूर्णपणे भाडं ऐंशी रुपये आपल्याकडून आकारल्या जाते. तर आपण जर विचारणा केली त्या खरेदी केंद्राला तर ते सांगतं की वरूनच ठरलेले आहे, वरूनच भाव आलेले आहे, किंवा जे ऐंशी रुपये जी ठराविक किंमत आहे किंवा हमाली आहे ती वरूनच सांगण्यात आलेली आहे, आम्ही काय करणार नाही त्याच्यात सांगतात. त्यानंतर ते आपण ऐंशी रुपये देऊन मोकळे होतो. त्यानंतर आपलं आता सोयाबीनचं वजन पन्नास किलोचं एक कट्ट धरल्या जाते. पन्नासचं आपलं ते दुकानदार जे खरेदी केंद्र किती घेतात? एकावन्न किलो. एकावन्न किलो म्हणजे आता त्या पोत्याचं वजन काय एक किलो आहे का? कुठंतरी चारशे पाचशे ग्राम किंवा अर्धा किलो असायला पाहिजे, परंतु एक किलोचं माप त्या ठिकाणी घेतलं जाते, एकावन्न किलो घेतल्या जाते. आपल्याला पैसे किती किलोचे मिळतात? फक्त पन्नास किलोचे. म्हणजे एक किलो त्या ठिकाणी खाल्लं, एखादा गोटा माती किंवा खडी किंवा एखादी काडी जर पडली तर त्याचे एक किलो, दोन किलो, कुठं कुठं तीन तीन किलो प्रति क्विंटल प्रति कट्ट्यामागं त्या ठिकाणी मापातून काढण्यात आलेले. म्हणजे एका एका जे एक कट्टा असेल पन्नास किलोचा त्याच्यावरती एक किलो म्हणजे पन्नास किलोवरती एक किलो, कुठे दोन किलो आणि क्विंटल मागे सहा किलो पाच किलो अशा पद्धतीचा माल त्या ठिकाणी घेण्याकरता सुरुवात झालेली आहे. अक्षरशः शेतकऱ्यांची लूट त्या ठिकाणी होत आहे. परंतु यामध्ये आपण जर मोर्चा काढायला गेलो किंवा एखादी प्रतिक्रिया द्यायला गेलो, मी रिप न्यूज रिपोर्टिंग असताना सुद्धा मला सुद्धा त्या ठिकाणी ते शक्य झालं नाही. कारण तर आपण जर कोणाला तक्रार घ्यायला गेलो, कुठं बोलायला गेलो तर त्या ठिकाणी जे आपला माल आहे ते कुठेतरी विकल्या घेतला विकत घेतल्या जात नाही किंवा ते आपल्याला माल परत वापस न्यावं लागतं. असे बरेच काही गोष्टी घडतात. त्या कारणाने ते माणूस गुपचूप त्या ठिकाणी काय पाच पन्नास कमी करायचे त्या ठिकाणी पाच पन्नास कमी करते आणि त्या ठिकाणी माल देऊन टाकतो. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे खरेदी केंद्र चालू करण्यात आलेले आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात तफावत सुरू आहे, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची लूट चालू आहे. आता जर तुम्हाला या संदर्भात लूट चालू आहे का नाही ते प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापारी लाईनचा सुद्धा माल विकला जात आहे. व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांच्या नावावर काही पाहुणे रावणे असतील किंवा इतर लोक असतील त्यांच्या नावावर त्या ठिकाणी माल टाकला जातो आणि ते पूर्णपणे जो माल आहे तो त्या शेतकऱ्यांच्या नावावर विकला जातो, व्यापाऱ्यांचा, आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात लूट सध्या सुरू आहे. नक्की नक्कीच तुमच्यासोबत काय घडलेलं आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीचं काही घडत असेल तर आपण परत शेतकरी असतील, कृषी विभाग असेल, तलाठी असतील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उठाव करणं गरजेचं आहे. कारण तर अशा पद्धतीचं शेतकऱ्यांची लूट होत असेल तर हे सरकारी हमीभाव किंवा केंद्र आहे तर ते कोणत्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या उपयोगाचे नाहीत, हे व्यापारी लाईनच्या उपयोगाचे आहेत असं मला तरी वाटते. नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.